ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळू कांबळे आत्महत्येप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल, पैशाच्या तगाद्यातून आत्महत्या केल्याचे समोर, दोघांना अटक. मटका व्यवसायातून मिळणाऱ्या पैशासाठी तगादा लावत बाळू गंगाराम कांबळे यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिकाजी कृष्णात चौगले वय अडतीस राहणार दत्तनगर, दत्ता मधुकर मुदगल वय बेचाळीस राहणार भोनेमाळ, प्रमोद शिंगे, अभिजित सुतार व रामदास जाधव आचारी अशी त्यांची नावे असून या प्रकरणी बाळू कांबळे यांच्या पत्नी कामिनी कांबळे वय पन्नास राहणार कबनूर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी भिकाजी चौगले व दत्ता मुदगल यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कबनूर येथील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील बाळू कांबळे यांनी चार दिवसापूर्वी कबनूरातीलच एका शेतातील झाडास गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. कांबळे यांनी आपल्या शरीरावर काळ्या रंगाने काही जणांची नावे लिहिली असल्याचे तसेच देणी बाकीचा आकडाही लिहिल्याचे निदर्शनास आले होते. या प्रकरणी मयत बाळू कांबळे यांची पत्नी कामिनी कांबळे यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली असून भिकाजी चौगले, दत्ता मुदगल, प्रमोद शिंगे, अभिजित सुतार व रामदास जाधव यांच्या तगाद्याला कंटाळून बाळू कांबळे यांनी आत्महत्या केल्याचे म्हटले आहे. मटका व्यवसायातून मिळणाऱ्या पैशामुळे त्यांना त्रास दिला जात होता. तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत आमचे पैसे दे नाहीतर आत्महत्या कर असा तगादा लावला होता. या त्रासाला कंटाळूनच कांबळे यांनी आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पाच जणांपैकी भिकाजी चौगले व दत्ता मुदगल या दोघांना पुणे येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, इचलकरंजी.